रोहित पवारांच्या कर्जत जामखेडमध्ये जाऊन सुषमा अंधारेंनी देवेंद्र फडणवीसांना धोधो धुतलं. पाशा पटेल कर्जत जामखेडमध्ये येऊन अश्लील भाषा, हातवारे करून गेले. यावरून अंधारेंनी पाशा पटेल यांचा देखील चांगलाच समाचार घेतला. या पटेल सारख्या प्यादाला मारून चालणार नाही, वजीर हाणला पाहिजे आणि वजीर हाणायचा म्हणजे फडणवीस हाणायचा, निब्बार हाणला पाहिजे. रोहित पवारांसमोर सुषमा अंधारेंनी तुफान फटकेबाजी केली. सभेतील लोकांना हसू आवरेना. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपल्याला प्यादे मारायला आवडत नाहीत, वजीर हाणला पाहिजे, वजीर हाणला पाहिजे आणि वजीर हाणायचा म्हणजे फडणवीस हाणायचा, हरला पाहिजे. राम शिंदे, मला आश्चर्य वाटलं, त्यांच्यासोबतचे सगळे माणसं, ते कोण राळे भात होतो, कोण ते काय काय होते, आणि सगळे प्राध्यापक होते. म्हण काय शिकवत असतील कॉलेजात? अरे मास्तर आहो की तुम्ही, अरे मास्तरांनी काय शिकवायचं असतंय? आणि मास्तरांनी जर असं वाया गेल्यासारखं बोललं तर पिढ्या खड्ड्यात घालतो का काय तुम्ही? काल परवा मला अजिबात अपेक्षित नाही की पाशा पटेलांनी या पद्धतीने वागावं आणि बोलावं, अजिबात नाही. पाशा पटेलांचं ते वक्तव्य माझ्यासाठी एवढं धक्कादायक आहे, इतक्या गलिच्छ पद्धतीने भर सभेत माणसं बोलू कसं शकतात? अरे आपण आपल्या घरात बसल्यावर सुद्धा जर आपल्या घरात अगदी मुलगा जरी असेल पण तो आपल्यापेक्षा लहान असेल तर त्याच्यासमोर आपण अशी इतकी चिल्लर आणि थिल्लर भाषा करणार नाही. इतकी बेदरकार भाषा केली जाते, इतक्या वाईट पद्धतीने बोललं जातं. मला तर असं वाटलं पहिल्यांदा बघितल्यावर की पाशा पटेलची आणि राम शिंदेची काहीतरी दुश्मनी असेल, राम शिंदेला पाडायलाच त्यांना बोललं असेल, कारण एवढं बोलल्यावर राम शिंदे काही निवडून येत नसतंय. आणि माफ करा, मला काही राम शिंदेवर अजिबात बोलायचं नाही. अरे जे राम शिंदे पाशा पटेल माझे गुरु आहेत म्हणताय, त्याच्यावरून शिष्याची लायकी काय आहे ती कळते. मला बोलायचं नाही त्याच्यावर. मी राम शिंदेवर एक शब्द बोलणार नाही. त्याचं कारण असं आहे, आपल्याला प्यादे मारायला आवडत नाहीत, वजीर हाणला पाहिजे, वजीर हाणला पाहिजे आणि वजीर हाणायचा म्हणजे फडणवीस हाणायचा, हरला पाहिजे. या महाराष्ट्राचं राजकारण, या महाराष्ट्राचा सांस्कृतिक भवताल, या महाराष्ट्राची संस्कृती पाक रसातळाला जर कुणी नेली असेल तर ती देवेंद्र फडणवीसांनी नेली. अरे काय पद्धतीने जर सत्ताधाऱ्याचा कुणी असेल तर लगेच सत्ताधाऱ्याने काही केलं की सोडून द्यायचं आणि विरोधकांवर गुन्हे दाखल करायचे. काय गुन्हा दाखल केला म्हणून विचारलं तर म्हणाले B N S two ninety six दाखल केलाय. पाशा पटेलांवर गुन्हा काय? B N S two ninety six. काय असतं B N S two ninety six? तर म्हणे एखादं काहीतरी अश्लील गाणं बिणं वाजवल्यावर आणि दंड किती त्याला? एक हजार रुपये. म्हणजे people who having a capacity to pay two thousand rupees he can harass at twice. ज्याच्याकडे ज्याच्या खिशात दोन हजार रुपये असतील तो दोन वेळा अशा पद्धतीने गलिच्छ भाषा करू शकतो. ज्याच्या खिशात पाच हजार रुपये असतील तो पाच वेळा गलिच्छ भाषा करू शकतो. एक हजार रुपये हा दंड आहे.
एक हजार रुपये हा दंड आहे. इतक्या गलिच्छ पद्धतीने एखादा माणूस बोलतो आणि देवेंद्र फडणवीसांना याच्यामध्ये यत्किंचितही वाईट वाटत नाही. एरवी त्यांच्या भाजपच्या आक्रस्ताळ्या बायका आकार अगदी आकाश पाताळ एक करून सोडतात, पण याच्यावर त्यांना काहीच बोलावंसं वाटलं नाही, चकार शब्द त्यांना काढावंसं वाटत नाही. काय गलिच्छपणा, काय गलिच्छपणाचं राजकारण. दिवसा ढवळ्या खून, मारामाऱ्या, शेतकऱ्यांचा विचार नाही. एक एक असं स्टेटमेंट दाखवा. आणि जाहिराती तर किती बाबा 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 बाबा, टीव्ही लावली की त्याचीच जाहिरात, टीव्ही लावली की त्याचीच जाहिरात, कुठं बी गेलं की त्याचंच बॅनर. अरे किती जाहिराती करतो बाबा, पैसा कुठला आला? आमच्याच खोक्यांचा ना, आमच्याच जीएसटीचा, आमच्याच कष्टाचा, आमच्या सोयाबीनमध्ये काटा मारला, आमच्या कापसात काटा मारला, आमच्या दुधात काटा मारला, आणि ती सगळा पैसा आता जाहिरातीत बाहेर काढता होय. पण राजे हो, नीट समजून घ्या, जाहिरात कशाची असते? मी लाख वेळा सांगते, जाहिरात दुधाची नसते. तुम्ही नेटफ्लिक्स बघा, अमेझॉन बघा, मोबाईल तुम्ही असा असा स्क्रोल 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 करा, तो स्क्रोल केला ना तुम्ही पिक्चर बघताना, तुम्हाला त्याच्या जाहिरात दुधाची दिसत नाही, तुपाची दिसत नाही, बदामाची दिसत नाही, काजूची दिसत नाही, व्यायामाची नाही, योगकर्माची नाही, पंचकर्माची नाही, कीर्तनाची नाही, अध्यात्माची नाही, कशाची जाहिरात दिसत नाही. जाहिरात कशाची असते? जंगली रमी पे आओ ना महाराज. जाहिरात कशाची असते? खूब जमेगा रंग जब मिल बैठेंगे तीन यार, आप मैं और बैक पाइपर सोडा. जाहिरात कशाची असते? बोलो जुबा केसरी. जाहिरात वाईट गोष्टींची असते. दादा हो, शिंदे फडणवीस वाईट विचारांचे आहेत, म्हणून त्यांना जाहिराती कराव्या लागतात. बाटगा अधिक कडवा असतो, ओरिजिनलला बोलायची गरज पडत नाही. राम शिंदे असतील किंवा अजून कोणी असतील, या सगळ्या लोकांच्या लक्षात एक आलंय की ह्यांनी किती बी लाडका कॉन्ट्रॅक्टर, लाडका दाजी, लाडका मेहुणा, लाडका पाहुणा काही जरी म्हणलं तरी महाराष्ट्रामधलं जर एकूण वातावरण बघितलं आणि कितीही सर्वे काढले तर लाडकं नेतृत्व म्हणलं कोण की महाराष्ट्रात दोनच नावं पुढे येत आहेत सध्या. एक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि दुसरं सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे. मी अत्यंत जबाबदारीनं सांगते, आज बावीसाव्या जिल्ह्यात आहे मी. गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, यवतमाळ, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, अगदी तिकडे धुळे, नाशिक, मिरज, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, चिपळूण या सगळ्या सगळ्या भागातून फिरून आले. खात्रीनं सांगते, ह्यांनी टीव्हीवर किती बी जाहिरातीचा रतीब लागू देत, अख्ख्या महाराष्ट्राचं ठरलंय वातावरण फिरलंय.
आणि तेवीस तारखेला विजयाची तुतारी वाजणार आहे. त्यांना कटेंगे बटेंगे करावं लागले. अरे काय कटत नाही बटत नाही फटत नाही, काय असलं कुठे होत असते काय? सोयाबीनला भाव द्या, कापसाला भाव द्या, दुधाला भाव द्या, विषय संपला. लेकरांना शिक्षण द्या, हा गोरगरिबाला जगू द्या, संपलं. कायद्यानं चला, संपलं. सगळे कसे एकत्र राहत होते, गुन्ह्या गोविंदानं राहत होते. पण देवेंद्र फडणवीस या माणसाने जाती जातीत विष पेरायचं काम केलं. या माणसाने माणसात माणूस ठेवला नाही. धर्म आणि जातीच्या नावावर वारंवार यांना राजकारण करावं लागतंय. आधी यांनी हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम केलं, त्यांच्या लक्षात आलं की हिंदूही समजदार आहेत, मुसलमानही समजदार आहेत, मग काय करावं? मग त्यांनी मराठा ओबीसी करायला सुरुवात केलं. का करतायत असं? ते असं करतात कारण त्यांना माहिती आहे ते विकासावर बोलू शकत नाहीत, इथल्या बेरोजगारांना नोकऱ्या दिल्या का नाही त्यावर ते बोलू शकत नाहीत, शेतमालाला हमीभाव दिला का नाही त्यावर ते बोलू शकत नाहीत, महिलांच्या सुरक्षेबद्दल बोलू शकत नाहीत. म्हणून जात आणि धर्माच्या नावावर राजकारण करायचं त्यांनी ठरवलं. दादा हो, तुम्हाला आपण जात आणि धर्म सोयरीक करताना बघू, परंतु लोकप्रतिनिधी निवडताना आपल्याला इलेक्ट्रोल मेरिट बनावं लागेल. मी मागेही म्हटलं होतं आणि पुन्हा एकदा सांगते, माझा रस्ता चुकला, मी परत कंटाळून वैतागून पुढे निघून गेले होते. फार पुढे तिकडे मी शंभर एकशे दहा किलोमीटर गेले. मी जवळपास साडेसात वाजता माझं आणि रोहित दादांचं बोलणं झालं. म्हटलं दादा येत नाही आता, वैतागले मी, मला चुकीचा पत्ता सांगितला गेलाय, कॉन्टॅक्ट झाला नाही, मी कर्जत समजून निघाले होते आणि मध्येच काहीतरी तुम्ही आता नान्नज सांगितलेलं आहे. ते म्हणले ताई तुम्ही परत या. म्हटलं आता माझं पोचणं होतंय का नाही? एवढ्या रिमोट एरियातनं मी येऊ शकले, हेच कर्जत मी आधी बघितलंय, हाच भाग मी आधी बघितलाय. इथं पारधी हत्या झाली होती त्यावेळेला त्या पारधी हत्याकांडासाठी मी आलेली आहे सात आठ वर्षापूर्वी. तेव्हाचा कर्जत जामखेडचा परिसर आणि आत्ताचा कर्जत जामखेडचा परिसर याच्या जमीन आसमानचा फरक दिसतो. हा बदल दिसतो तो रोहित दादामुळे, ही प्रगती दिसते ती रोहित दादामुळे. कारण रोहित दादांना ज्या पवार साहेबांचं बाळकडू लाभलं त्या पवार साहेबांनी विकासाची व्याख्या सांगितली. याच्यातला एकही माणूस प्रकल्पावर बोलू शकत नाही, संस्थात्मक कार्यजाळ्यावर बोलू शकत नाही. राम शिंदे, मला आश्चर्य वाटलं, त्यांच्यासोबतचे सगळे माणसं, ते कोण राळे भात होतो, कोण ते काय काय होते, आणि सगळे प्राध्यापक होते. म्हण काय शिकवत असतील कॉलेजात? अरे मास्तर आहो की तुम्ही, अरे मास्तरांनी काय शिकवायचं असतंय? अरे मास्तर म्हणल्यावर जिसका माँ का स्तर होता है वो मास्तर होता है. आणि मास्तरांनी जर असं वाया गेल्यासारखं बोललं तर पिढ्या खड्ड्यात घालतो का काय तुम्ही?
दादा हो, हे कर्जत जामखेडच्या लोकांनी ठरवायचंय. अशा छिचोर थिल्लर लोकांच्या हातात हे कर्जत जामखेड द्यायचं का सभ्य आणि सुसंस्कृत लोकांच्या हातात द्यायचं? Decision is yours.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.